नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी. राज्यातील या कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय साठ वर्ष, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कृषी विद्यापीठामधील अध्यापक वर्गाच्या निवृत्तीचे वय आता साठ वर्ष करण्यात आलेले आहे. निवृत्ती वयाबाबत गेल्या काही वर्षापासून वाद सुरू होता, आता तो संपुष्टात आला आहे. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या सोमवारी झालेल्या बैठकीत सदरील निर्णय घेण्यात आलेला आहे. कृषी विद्यापीठातील शिक्षक व अध्यापकांच्या सेवानिवृत्तीची वयोमर्यादा बासष्ट वरून साठ वर्षे करण्याचा निर्णय सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. सदरील बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यापूर्वी सेवानिवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट वर्षे करण्याबाबत दोन हजार पंधरा मध्ये घेण्यात आलेला होता. कृषी खात्याने निवृत्ती कालावधीचा अभ्यास करण्याची लेखी सूचना महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे तत्कालीन महासंचालक विश्वजित माने यांना दिल्या होत्या, परंतु महासंचालकांचा अहवाल अनेक दिवस धूळ खात पडला होता. सदरील पदांची अध्य सध्याची निवृत्ती वयोमर्यादा सध्या बासष्ट आहे. आता वयोमर्यादा दोन वर्षांनी कमी केल्यामुळे राज्य शासनाला तत्काळ काही वाढीव खर्च करावा लागेल, जसे की निवृत्ती वेतनापोटी आगाऊ निधी अदा करावा लागेल. कृषी विद्यापीठामधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक वर्ग, विभाग प्रमुख, सहयोगी अधिष्ठाता, शारीरिक शिक्षण निर्देशक, क्रीडा अधिकारी, ग्रंथपाल, अधिष्ठाता आणि संचालक दर्जातील अध्यापकांचा यामध्ये समावेश आहे. सध्या राज्यातील चार कृषी विद्यापीठांमध्ये प्राध्यापक संवर्गातील मंजूर पदे दोन हजार तीनशे एकोणवीस असून यामधील सुमारे एक हजार शंभर पदे सध्या रिक्त आहेत. आता वयोमर्यादा बासष्ट वरून साठ झाल्यास आणखीन सुमारे एकशे पन्नास पदे एकाच दिवशी सेवानिवृत्त होणार आहे. देशामध्ये गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार व इतर काही राज्यांचा विचार केला तर या ठिकाणी कृषी शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वयोमर्यादा पासष्ट वर्षे आहे. जाणकार प्राध्यापक काय म्हणतात? निवृत्तीची मर्यादा कमी केल्यास पदे लवकर रिक्त होतील व त्यातून नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल. मात्र जुनी प्राध्यापक मंडळी या निर्णयामुळे अस्वस्थ आहेत. सेवा वयोमर्यादा कमी केल्यामुळे राज्यातील उच्च शिक्षित वर्गाला संधी निर्माण होऊन नवे शैक्षणिक धोरण लागू करण्यास अनुकूल स्थिती प्राप्त होईल, असे काही जाणकार प्राध्यापकांचे म्हणणे आहे. धन्यवाद.